थे? थे? वो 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 आज चौदा एप्रिल बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते आज दरवर्षीप्रमाणे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी बाबासाहेबांचा आशीर्वाद घेऊन फुलांचा हार अर्पण करून आज आम्ही पुन्हा एकदा संकल्प घेतला आहे की या देशामधली लोकशाही जी बाबासाहेबांनी आपल्याला दिली संविधानाच्या माध्यमातून संविधानाचे शिल्पकार लोकशाहीचे शिल्पकार बाबासाहेब पुन्हा एकदा खरी श्रद्धांजली द्यायला व्हायची असेल तर आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आपल्या सगळ्यांच्या खांद्यावर ही जबाबदारी आहे खूप मोठी जबाबदारी आहे की आपण ही लोकशाही आणि संविधान वाचवायला पाहिजे जेव्हा सत्ताधारी जे आहेत ते त्यांचे विचार बाबासाहेबांच्या विरोधात आहे जेव्हा त्यांचे गृहमंत्री म्हणतात संविधान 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 हे पॅशन गया आहे म्हणजे एवढ्या अशा पद्धतीने संविधान आणि बाबासाहेबांचा तिरस्कार जर करत असतील तर आज काँग्रेस पक्षावर आणि बाबासाहेबांच्या लोकशाही आणि संविधानावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येक देशातल्या व्यक्तीची जबाबदारी आहे की आपली लोकशाहीची चळवळ लोकशाहीची चा जो दीप आहे तो जिवंत ठेवला पाहिजे अखंड ठेवला पाहिजे आणि संविधानाला आपण या भाजपला जो भाजपनी जेव्हा चारशे पार पण जोपर्यंत काँग्रेस आहे जोपर्यंत ह्या देशातला प्रत्येक माणूस जो, जो, जो बाबासाहेबांवर विश्वास ठेवतो हो बाबासाहेबांना मानतोय संविधानावर विश्वास ठेवतो हो जोपर्यंत तो विचार जिवंत आहे तोपर्यंत आम्ही संविधानाला हात हात काय बोट पण लावू देणार नाही हा दृढ संकल्प आज आम्ही या ठिकाणी घेतोय बाबासाहेब हे सगळ्यांसाठी होते फक्त आपल्या देशात नाही हे जगासाठी होते त्यांचे विचार आज जगभरात प्रत्येक देशात जिथे हिटलरशाही चालू आहे मग ती अमेरिका असेल रशिया असेल किंवा आपलं देश असेल सगळीकडे हिटलर प्रकारची चालू आहे आणि असं जर असेल तेव्हा बाबासाहेबांचे विचार हे अतिशय महत्वाचे जे आहेत आपलं संविधान जे अनेक देशाचे वेगळेवेगळे संविधानाचे छोटे छोटे तुकडे घेऊन संविधान बनले हे ज्वलंत हे जिवंत आहे अजूनही आपलं संविधान पण आज संविधानातले वेगवेगळे जे फंडमेंटल राईट्स आहेत ते उद्ध्वस्त करायला निघालेत आपण बघतो तुम्ही पत्रकार आहात तुमचे देखील अधिकार सरकारने दाबवून ठेवलेत खेचून घेतलेत कोणी काही सांस्कृतिक कार्यक्रम असेल एक एक आचार्य यात्रेंचा काळ होता जेव्हा प्रत्येक राज्यकर्त्यांबरोबरबद्दल ते विनोद आणि टिप्पणी करायचे पण कधी ह्या करायला जाऊन आलं नव्हतं आज आपण दिसते की व्यासपीठच राहिली नाही आहे जी व्यासपीठ आपल्याला बाबासाहेबांनी दिलेली ती व्यासपीठ राहिली नाही आहे काही ह्यांच्या विरोधात बोललं तर लगेच थोडाखोडी चालू होते पण जो मूळ विषय आहे शेतकऱ्यांचा असेल बेरोजगारांचा असेल आज सोलापुरात पाण्याचा एवढा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे त्याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही आहे जेव्हा महापालिकेत इलेक्शन होत नाही तीन तीन वर्ष तेव्हा संविधानाचा मोठा अपमान होत असतो कारण का ती संविधानाने दिलेली ही व्यवस्था आहे जी आपण पाळायला पाहिजे पण हे सरकारमध्ये केंद्र सरकार असो राज्य सरकार असो हे संविधानाला मानत नाही आणि संविधानामध्ये दिलेले जे काही अधिकार आहेत ते लोकांकडून हिसकवून घेत आहे आणि हळूहळू आपलं देश हिटलरशाहीकडे वळवण्याचा प्रयत्न करतायत पण आम्ही होऊ देणार नाही इथे जर कोणाची हुकुमशाही असेल तर ती लोकांची हुकुमशाही आहे जी आपल्याला बाबासाहेबांनी दिली आहे त्याला लोकशाही म्हणतात आणि संविधान हे सर्वश्रेष्ठ आमचं आहे ज्याचं आम्ही रोज वंदन करतो ज्याला ज्याचं पूजन करतो आणि त्या संविधानाला आणि त्या बाबासाहेबांना आज मी सलाम करते आणि जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा लोकशाही समोर आले